लातूर शहर महानगरपालिकेचे आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी काल रात्री 11 सव्वा 11 दरम्यान आत्महत्या करायचा प्रयत्न केलेला आहे. ते कशामुळे प्रयत्न केला आहे हे अद्याप समजले नसून काल रात्री त्यांनी त्यांच्या परिवारासह जेवण करून त्यांच्या बेडरूममध्ये गेले असता त्यांनी स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या करायचा प्रयत्न केला. त्यात त्यांना त्यानंतर त्यांना तात्काळ घटना पोलीस दाखल होऊन त्यांना लातूरच्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे आणि पोलिसांचं फॉरेन्सिक पथक आणि वेगवेगळे पथक घेऊन तपास केलेला आहे. आणि नेमकं त्यांनी कशामुळे आत्महत्या केली हे समजले नसून त्यांची प्रकृती सध्या चिंताजनक आहे. त्यांच्यावर आता थोड्या वेळापर्यंत दोन प्रकारचे शस्त्रक्रिया करण्यात आलेल्या आहेत. त्यांची प्रकृती सध्या चिंताजनक आहे आणि त्यांनी नेमकं कशामुळे आत्महत्या केली, त्यांना महापालिकेच्या कामाचं काही प्रेशर होतं का, आणखीन काय होतं हे सध्या समजले नसून त्यांनी कशामुळे आत्महत्या करायचा प्रयत्न केला हे पोलीस सध्या तपास करत असून लातूरकरांमध्ये एक वेगळ्या प्रकारची चर्चा सध्या चर्चेला उधाण आलेलं असून काय नेमकं कशामुळे आत्महत्या केली हे पोलीस तास सध्या तपास करत आहेत. विजय कवाळे, NavaRashtra, Latur.